भारतीय जवानांनी पाकिस्तानावर ऑपरेशन सिंदूर यशस्वीपणे राबविले. यानिमित्त भारतीय जनता पक्ष तळोदा शहर व तालुकाच्या वतीने फटाके फोडून जल्लोष करीत घोषणा देत आनंदोत्सव साजरा केला. देशाचे कणखर नेतृत्व, देशाचे प्रधानमंत्री, आपल्या सर्वांचे नेते नरेंद्रजी मोदी यांचे व भारतीय जवानांचे आभार मानले. पहलगाम येथे घडलेल्या 28 मृत्युमुखी पडलेल्या खरी श्रद्धांजली भारत सरकार आणि भारतीय जवानांनी दिली आहे. याप्रसंगी जितेंद्र सूर्यवंशी, भगवान मगरे, प्राध्यापक विलास डामरे, सुभाष चौधरी, जगदीश परदेशी, भैया चौधरी, दीपक कलाल, सुभाष जैन, नंदू जोहरी, दिगंबर माळी, लक्ष्मण काका, योगेश पाडवी, कमल परदेशी, श्रावण तिजबीज, जीवन अहिरे, असलम पिंजारी, शैलेश अहिरे, अरविंद वसावे, कुणाल चौधरी, दीपक परदेशी, छोटू कलाल, महेशकुमार राणे, धीरज माळी, गणेश सोनार, योगेश गुरव, अविनाश माळी उपस्थित होते.
आज भारतीय जनता पक्ष तळोदा शहर, तळोदा तालुक्याच्या वतीने काल पाकिस्तानावर झालेला आपल्या जवानांनी केलेला हल्ल्याचा आनंदोत्सव मनवण्यासाठी आमचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनी हजर आहेत. आणि मोदी साहेबांनी सांगितलं होतं का एकेकाला शोधून शोधून मारणार. काल मोदी साहेबांनी आपला शब्द पूर्ण केला आणि आमच्या ज्या माता भगिनींचे सिंदूर पुसलं गेलं होतं, त्या सिंदूरचं नाव देऊन या काल अटॅक केलेलं आहे. त्याचं नाव आहे सिंदूर ऑपरेशन. म्हणून मोदी साहेबांचे, या देशाचे रक्षामंत्री, देशाचे गृहमंत्री व आमच्या सैन्याचे सर्व भारतीय जनता पक्ष तळोदा शहराच्या वतीने मी अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. धन्यवाद.
भारत माता की.